विश्वातील सर्व भाविकांना, बुद्ध अनुयायांना भंते सुकेतीचा जय भीम, नमो बुद्धाय आणि नमस्कार. आज आपण बघणार आहोत, भारतामध्ये आपण 14 ऑक्टोबर 1956 रोजी बुद्ध धम्म स्वीकारला. आज जवळपास 70 वर्षपेक्षा जास्त किंवा आसपास होत आहे, परंतु आजही आपल्या देशामध्ये अरहंत पदास पोहोचलेले भिक्षू आपल्याला दिसत नाही. श्रीलंकेमध्ये इसवी सनापूर्वी 225-250 वर्षा अगोदर सम्राट अशोकाने बौद्ध धम्म नेला होता. म्हणजेच त्याचे पुत्र महेंद्र आणि पुत्री संघमित्रा यांच्यामार्फत बौद्ध धम्म श्रीलंकेमध्ये गेला आणि तेथे तो रुजला. राजा तक्षक सम्राट अशोकामुळे एवढा प्रभावित झाला होता की त्याने स्वतःची पदवी देवानपिय तक्षक राजा अशी घेतली. देवानपिय तक्ष राजा. त्याने स्वतःची पुत्री तक्षिका याला सम्राट अशोकाला उपहारात्मक किंवा एक पत्नी म्हणून दिली. अशा प्रकारे श्रीलंकेमध्ये आपला बौद्ध धम्म पसरला आणि पुनरुज्जीवित झाला. याचा अर्थ असा नाही की श्रीलंकेमधला धम्म हा पहिलेपासूनच सुरक्षित आहे. 5व्या सदीमध्ये चोल साम्राज्यानं श्रीलंकेवर आक्रमण केलं आणि तेथील पुस्तकं वगैरे सुद्धा नष्ट केली होती. तसेच 5व्या सदीमध्ये श्रीलंकेमध्ये 12 वर्षाचा एक खूप मोठा आपत्काळ, म्हणजे ज्याला आपण दुष्काळ म्हणू, पडला होता. 12 वर्ष तेथे पाणी पडलं नाही आणि पाणी पडला नसल्यामुळे सर्वीकडे हाहाकार माजला होता आणि लोक इतरत्र भटकत होते. बुद्ध धम्माला अधोगती आली होती. लोक वाटेल त्या प्राण्याची शिकार करून आपली उपजीविका करत होते. खायला काही नव्हतं.
भिक्खू जर मिळाला तर भिक्खूला मारूनसुद्धा लोक खात होते, एवढ्यावर परिस्थिती पसरली होती. या भीतेपोटी श्रीलंकेमधले भरपूर असे भिक्खू, बहुतांश भिक्खू बोटीद्वारे, जहाजाद्वारे भारतामध्ये 5व्या सदीमध्ये आले आणि स्थायिक झाले. आपल्याला माहीतच आहे की सम्राट अशोकापूर्वी भारतामध्ये धम्मलिपी चालत होती आणि धम्मलिपीमध्ये अर्धा र, श क्षत्रियचा, शूद्राचा अर्धा र हे शब्द वापरण्यात येत नव्हते. म्हणजे धम्मलिपी फक्त पाली भाषेसाठी निर्माण केलेली होती. फक्त धम्मलिपीमध्ये फक्त आपण पाली भाषाच लिहित होतो. संस्कृतचा त्यापूर्वी उदय झालेला नव्हता. संस्कृतचा उदय इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये आपल्याला पाहावयास मिळतो आणि 5व्या सदीमध्ये संस्कृत थोडीफार म्हणजे बहुतांश प्रमाणात विकसित झाली होती, पहिल्या शतकापासून तर 5व्या शतकापर्यंत. 5व्या शतकामध्ये जेव्हा श्रीलंकेचे भिक्षू भारतात आले, श्रीलंकेमध्ये हाहाकार माजला आणि धम्मग्रंथसुद्धा जाळले गेले आणि धम्माचे आचरण करणंसुद्धा लोकांनी बंद केलं होतं. अशा वेळेस जेव्हा श्रीलंकेमध्ये पाऊस पडला 12 वर्षानंतर, मग भारतातले श्रीलंकेतले भिक्षू श्रीलंकेमध्ये गेले आणि आपल्या भारतामधला बुद्धघोष नावाचा थेरवादी भिक्षू तेथे बोलावला गेला. त्या बौद्ध भिक्षूने, बुद्धघोष या बौद्ध भिक्षूने तेथे ग्रंथाची पुनर्रचना केली. आपल्याला माहीत आहे की सम्राट अशोकाने 6000पेक्षा जास्त भिक्षूंना अलग करून एक नवीन बौद्ध संगती, तिसरी बौद्ध संगती केली होती आणि या तिसऱ्या बौद्ध संगतीमध्ये त्याने बौद्ध धम्माचे अनुसरण म्हणजे बौद्ध धम्माविषयी माहिती संकलित केली होती आणि तिसऱ्या बौद्ध संगतीमध्ये जो थेरवाद बौद्ध संप्रदाय निर्माण केला, हा थेरवादी बौद्ध संप्रदाय भारतामधून <coughs> ब्रह्मदेशामध्ये त्या मार्गे पोहोचला आणि त्या सम्राट अशोकाच्या वेळेस एकूण 18 विचारशैली, ज्याला आपण 18 स्कूल म्हणू, त्यापैकी एकच स्कूल, एकच विचारशैली सम्राट अशोकाने स्वीकारली होती आणि बाकीच्या 17 विचार सरणी, त्या विचारसरणीतून एक नवीन पंथ उदयास आला आणि तो नवीन पंथ म्हणजेच महायान. हा महायान पंथाची विस्तार, महायान पंथाचा विस्तार सम्राट कनिष्कच्या काळात पहिल्या इसवी सनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाला, भारतामध्ये सर्वत्र पसरला. आपल्याला माहीत आहे महायान पंथ म्हणजे काय, तर भगवान बुद्धाला दैवी रूप मानणे.
आचार्याला सुद्धा अरहंत जे झाले, अरहंताला सुद्धा दैवी रूप मानणे हे महायान पंथाची विचारसरणी. आता महायान पंथातूनच नंतर वज्रयान पंथ आणि 5व्या सदीमध्ये वज्रयान पंथाची निर्मिती झाली. महायान आणि वज्रयानमधून सहजयान पंथाची निर्मिती झाली. जसा की आपल्या भारतातील ॲक्टर जो जितेंद्र आहे सहजयान पंथाचं अनुसरण करतो. अशा तऱ्हेनं जो बुद्धघोष होता श्रीलंकेमध्ये जेव्हा बोलावलं त्याच्यावर सुद्धा जरी तो थेरवादी भिक्खू असला, त्याच्यावर महायानी भिक्खूचा काय होता, एक मोठा प्रभाव होता. म्हणून त्याने जो जे ग्रंथ लिहिले श्रीलंकेमध्ये, दीपवंश, महावंश, शासनवंश अशा ग्रंथामध्ये संस्कृतमध्ये लिहिल्या गेले आणि संस्कृतमध्ये लिहिल्या गेल्यानंतर खूप मोठा महायानी पंथाचा थेरवादामध्ये काय झाला, उद्भव झाला. आणि आज आपण पाहतो श्रीलंकेतले लोक कितीही म्हणत असले की आम्ही थेरवादी आहे, आम्ही महायानी नाही आहे, परंतु त्यांच्यामध्ये महायानाचा खूप मोठा प्रभाव आपल्याला दिसून येतो. कारण भगवान बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्धाने कधीही इंद्राला आणि ब्रह्माला मानलं नव्हतं. इंद्र आणि ब्रह्म हा भगवान बुद्धाच्या काळात नव्हताच. इंद्र आणि ब्रह्म हा सम्राट कनिष्काने ग्रीस देशातून, कारण सम्राट कनिष्क युनानी ग्रीसचा होता, जेव्हा तो भारतात आला, भारतात आल्यानंतर बौद्ध धम्म स्वीकारला आणि येथीलच धम्मामध्ये त्याने काय केलं, इंद्र आणि ब्रह्म याची निर्मिती केली आणि तेथूनच बोधिसत्वाला पहिल्या सदीमधूनच बोधिसत्वाची सुद्धा काय झाली, निर्मिती झाली. बोधिसत्व ही संकल्पनासुद्धा सम्राट कनिष्कानं महायान पंथामध्ये आणली. अशा तऱ्हेनं महायान पंथाची सुरुवात सम्राट कनिष्काने जगभर केली. सम्राट अशोकानंतर बौद्ध धर्म जर जगामध्ये कोणी पसरवला असेल तो सम्राट कनिष्काने पसरवला. तर अशा तऱ्हेनं संस्कृत जे भाषा आहे, संस्कृत भाषा ब्राह्मणांची भाषा नसून हे बौद्धांनी संस्कृत भाषासुद्धा निर्माण केलेली आहे. जशी पाली भाषा इसवी सनाच्या पहिले, तर पाली आणि संस्कृत इसवी सनाच्या नंतर बौद्धांचीच भाषा आहे. फक्त ब्राह्मणांनी, ब्राह्मण हा शब्दसुद्धा बौद्धांचाच आहे. भगवान बुद्धाच्या काळामध्ये बमन हा शब्द होता. ब्राह्मण हा शब्द धम्मलिपीमध्ये लिहिला जात नव्हता. बमन म्हणजे एक विद्वान, एक भिक्खू ज्याला संपूर्ण ज्ञान आहे अशा व्यक्तीला बमन म्हटलं जायचं. हाच बमन ह्याच लोकांनी, धूर्त लोकांनी घेतलं आणि ब्राह्मण केलं आणि काय केलं की ब्राह्मण, क्षत्रिय, वंश, वैश्य, शूद्र हे याची निर्मिती केली आणि भारतभर त्याचा पुनरुद्धार केला आणि ब्राह्मणी धर्माचा निर्माण केला विषमतेच्या आधारावर.
तर अशा तऱ्हेनं <coughs> श्रीलंकेमध्ये धम्म गेल्यानंतर 5व्या सदीमध्ये झाला. त्यानंतर पुन्हा इंग्रज जेव्हा श्रीलंकेमध्ये गेला तेव्हा इंग्रजांनीसुद्धा तेथील धम्माला काय केला, खूप मोठी ओहोटी येली. धम्माचा त्यांनीसुद्धा ऱ्हास केला श्रीलंकेचा. पुन्हा तिथं धम्म पुनरुत्थित झाला. परंतु श्रीलंकेमध्ये आपण पाहतो की श्रीलंकेमधले जे भिक्षू आहे, थेरो आहे, महाथेरो आहे, हे भिक्षू कधीही घरोघरी परित्राणला जात नाही. तेथे परित्राण होते, पण केव्हा? घरी जेव्हा एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला भिक्षूला तेथे परित्राण संरक्षणासाठी बोलावलं जाते. किंवा समजा एखाद्याच्या घरी आशीर्वाद घ्यायचं असलं, एखादी इमर्जन्सी काम आहे, तेव्हाच भिक्षूला बोलावते. लग्न भिक्षू तेथे लावत नाही. लग्न फक्त कुठे होतात तर लग्न ऑफिसमध्ये होतात. जसे आपल्या इथं रजिस्टर ऑफिस आहे तशाचमध्ये का होते, लग्न लागत असते. आणि लग्न लागल्यानंतर वधू आणि वर काय करते, विहारामध्ये जाते आणि विहारमध्ये गेल्यानंतर काय होते की तेथे 4-5 एका विहारात 10-20 भिक्षू असतात, येतात आणि गाथा पठण करतात तालासुरामध्ये आणि त्यांना आशीर्वाद देतात. आणि भिक्षूंना दानधर्म जे काही करायचं आहे ते वधू आणि वर करतात आणि आपल्या घरी जाऊन पुन्हा लोकांना त्यांच्या रीतिरिवाजानुसार जेवण वगैरे देत असतात. आपल्या भारतामध्ये काय आहे की बाबासाहेबांनी 1956मध्ये पहिलेच सांगितलं आहे की भिक्षूंनी धम्म प्रचाराचं काम करायचं, भिक्षूंनी लग्न लावू नये, भिक्षूंनी घरोघरी जाऊन परित्राण लावू नये. आपण पाहतो की मोठ्यात मोठे भिक्षू ज्याला आपण महाथेरो म्हणतो ते सुद्धा परित्राण घ्यायला घरोघरी जातात. अरे परित्राण घ्यायचं कोणाचं काम आहे? आणि अनागारिक, अनागारिक म्हणजे कोण? जो सफेद कपड्यात राहतो, शुद्ध पांढऱ्या कपड्यामध्ये राहतो आणि धम्माचं आचरण करतो, पाचशिलाचं अष्टशिलाचं आचरण करतो, 10 परिमितीचं आचरण करतो, त्यांनी काय करायला पाहिजे की घरी जाऊन परित्राण घ्यायचंच आहे. तर श्रीलंकेमध्ये असं परित्राण वगैरे घेत नाही. ज्यांना कोणाला परित्राण घ्यायचं आहे किंवा आशीर्वाद घ्यायचा आहे ते लोक विहारात जातात आणि भिक्षूला बोलावतात, विनंती करतात, अर्जी करतात, भिक्षू येतात, त्यांना आशीर्वाद देतात, गाथा पठण करतात आणि नंतर लोक आशीर्वाद घेऊन आपापल्या घरी जातात. भिक्षू दारोदारी फिरत नाही, भिक्षू घरोघरी परित्राण करायला जात नाही. फक्त एखाद्या घरी मृत्यू वगैरे झाला तेव्हाच भिक्षू घरी जातो आणि काय करतो, धम्मदेशना देत असतो. इतरत्र भिक्षू विहारात राहतात. आणि आपल्याला माहीत आहे की धम्मशासन श्रीलंकेमध्ये किती मोठ्या प्रमाणात धम्मशासन आहे. लोक सकाळी सकाळी भिक्षू विहारातून आपली चारिका करण्यासाठी काय करतात? आपलं भिक्षापात्र घेतात, घराच्या बाहेर निघतात आणि चारिका करतात. भिक्षूंना दान किंवा अन्न देण्यासाठी लोक विहाराच्या भोवताल किंवा आजूबाजूला उभे असतात. भिक्षू फक्त खाली मान टाकून जातात, आपोआप त्यांना पात्रामध्ये काय मिळते? अन्न मिळते. अशा प्रकारची चारिका श्रीलंकेमध्ये होते. आपल्या देशामध्ये घराच्या समोर जर एक घंटा भिक्षू उभा राहिला पात्र घेऊन, तर त्याच्या ताटामध्ये कोणी एक पोळी टाकणार नाही. म्हणजेच आपल्या देशामध्ये एवढी 70 वर्ष होऊ नये अशा प्रकारची अवहेलना भिक्षूची होते. आणि भिक्षूसुद्धा अर्थदान, अर्थ मिळावं यासाठी घरोघरी परित्राण करण्यासाठी, लग्न लावण्यासाठी जात असतो. हे मोठी शोकांतिका आहे. जर परित्राण घ्यायचं आहे, लग्न लावायचं आहे, तर बाबासाहेबाच्या मतानुसार लग्न हे उपासकानं, अनागारिकानं, जो पाचशिलाचं पालन करतो त्यानंच लावलं पाहिजे. किंवा जो भिक्षूच्या अगोदरची जे स्टेप आहे, श्रमण आहे, श्रमणानं लग्न लावायला पाहिजे. असं भिक्षू किंवा थेर, महाथेरो ह्या सिरिय मोठ्या भिक्षूंनी लग्न लावता कामा नये, परित्राण लावता करता कामा नये. त्यांनी फक्त धम्म सांगावा, विहारामध्ये राहावं, धम्माचा प्रचार करावा, प्रसार करावा, अशी बाबासाहेबांची इच्छा होती. त्यानुसार धम्म पसरवावा. फक्त श्रीलंकेमधले भिक्षू ध्यान करतात आणि विहारात राहतात आणि पठण करतात. त्यामुळे तेथील भिक्षू पहा, तर आपण पाहिलं तर तेथील भिक्षू अर्हत पदापर्यंत पोहोचलेले आहे. आपले भिक्षू 70 वर्षात एकही अर्हत पदापर्यंत पोहोचले नाही, कारण त्यांच्यामधले जे विकार आहे, विकारच नष्ट झाले नाही आहे, म्हणून ते अरहंत पदापर्यंत पोहोचले नाही आहे. तेथील भिक्षूंचे विकार नष्ट झाले आहे, विहारात राहतात, ध्यान करतात, उपासना करतात, सुत्ताचं पठण करतात, त्यामुळे तेथील भिक्षूचं काय अरहंत पदात पोहोचलेले आहेत. भरपूर तुम्ही पहा, श्रीलंकेमध्ये जा, तुम्हाला हे सर्व दिसून येतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. भवतु सब्ब मंगलम, रक्खंतु सब्ब देवता, सबका मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. साधु, साधु, साधु.